नाना नमस्कार.
नमस्कार.
नाना, आज हिंद केसरी मैदान म्हणजे आपला सर्वांचा लाडका घोटचा सर्जा आणि बकासूर ही गाडी पळाली आणि एक अतिउत्तम गाडी पळूच्या गट पण चांगला प- प्रकारे पास केला. अ, नियोजन आता भरपूर दिवस चर्चा चालली होती की गाडी बकासूर आणि घोटचा सर्जा ही पळणार नाही, तर अ, नियोजन पुन्हा कसं झालं सांगा ना.
नियोजन आमचा ठरलेलाच होता, फक्त आम्ही तो हे नव्हता केला, ओपन नव्हता केला.
अ, मागं बॅनर पण पडलेला, बाप बेटा, वडिलांचा आणि मुलाचा, तर प्रत्येकाला एक आतुरता लागली की काय ही गाडी पळते की काय, आणि आज प्रेक्षकांना कुठलं वेगळाच म्हणजे एक चित्र पाहायला मिळाला
पळवायची होती आम्हाला, आमचा तो नियोजन झालेलाच होता, फक्त आम्हाला तो सस्पेंड ठेवायचा होता.
सस्पेंड. आणि जो बॅनर पडला कुठे त्या बॅनरला पण लोकांचा प्रतिसाद मिळाला का बाप.
नाही, चांगला मिळाला, प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला. जे सर्जावर प्रेम करणारे ते सगळे प्रतिसाद दिला आणि असंच ते आज दिवसभर आमच्यावर प्रेम करावं आणि आम्हाला गुलालात ठेवावे.
नक्कीच, कारण ही गाडी जेव्हा पण मैदानात येते ना, प्रेक्षकांचा आतुरता होतं की गाडी गटाला बसते आणि जो जल्लोष होतोय, मी मगाशी बघितला खूप सारी लोक पाठी येतात, कुठं ना कुठं कमावलेली ही धन आहे, तुम्ही काय बोलाल?
ही आम्हाला देवाने दिलेल्या आश महाराजांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळालेली देण आहे आणि ही आमच्याजवळ अशीच टिकून राहावं हीच आमची इच्छा आहे.
आणि सर्जा इकडं मुंबईवरून कधी आलाय?
वडकीच्या मैदानाच्या दिवशीच रात्री इकडं आला.
इकडेच होता सर्जा, खाली गेलात नाही ना?
नाही, इकडं नाही, खाली गेलाच नाही.
अं, तुम्ही कधी आल्यात?
आम्ही काल आलो.
काल आल्यात. कोण कोण आल्यात?
काल आमची पूर्ण टीम आहे.
आणि आपले गाडीवर आज पण बबलू चाचा, बबलू चाचाचं एक अतिउत्तम म्हणजे नियोजन असतो.
बबलू चाचा होते.
बबलू चाचा गाडीवर असले गाडीवर जल्लोष होतो, काय बोलाल?
बघ, जल्लोष पण होतो आणि तो गाडी पण एकदम गटून हाकलतो.
चांगल्या प्रकारे गाडी पळवतो.
हां, त्याच्यामुळं बबलू चाचा असल्यानंतर आणखीन जल्लोष होतो.
आज या मैदानाबद्दल काय बोलाल? आपली पंढरी बोलली जाते ही.
ही जशी शर्यती क्षेत्रातली पंढरी आहे आणि आज पहिले टाईम असं झालं की सात वाजता गट पळाला आहे. आम्ही सात वाजता एका घरातून बाहेर निघायचो म्हणजे मैदानात यायला, पण आज पहिला गट सात वाजता पळाला आहे आणि नियोजन पण चांगलं आहे त्यांचं.
नियोजन खूप चांगलं आहे. आणि जे इथं तमाम बैलगाडा मालक आलेले आहेत त्यांच्याबद्दल काय बोलाल, काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
तमाम बै तमाम बैलगाड्यांना मी शुभेच्छा देतो की प्रत्येकाने गुलालात राहावं, प्रत्येकाच्या गाड्या गटाला सेमीला चांगल्या पळाव्या.
अं, कुठेतरी आपला मागं आपला एक मैदान झाला वडकीचा, त्या दिवसानंतर नंतर घोटचा सर्जा हा दिसलाच नाही लोकांना, कोणाला वाटलं मुंबईला आहे किंवा घाटावर आहे, तर इतकं काही सस्पेंड कसं काय तुम्ही ठेवलं म्हणजे?
नाही, आम्हाला तशी तुम्हाला तर माहितीच आहे की आम्हाला तसे दहा दहा दिवसाशिवाय नंतरच आम्ही प्रत्येक महिन्याला बाहेर काढतो, मग तशाच हिशोबाने आम्ही त्याला ठेवला होता. बाकी असं सस्पेन्स वगैरे काय नव्हता, पण त्याला जसा आराम होता तसाच आराम दिला आपण.
आणि आणि कुठेतरी ते आरामाचा फल पण भेटला, अतिउत्तम गट म्हणजे पास केला.
हो, भेटला. हो,
आणि गटाला गाड्या पण खूप चांगल्या होत्या, त्या गाड्यांविषयी काय बोलाल?
नाही, गटाला गाड्या चांगल्या चांगल्या गाड्या पळाल्या, अगदी सुंदर लढत बघायला भेटली.
अ, नक्कीच. आणि माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील आणि तमाम अ, बकासूर आणि सर्जा प्रे फॅन क्लब आहे महाराष्ट्र राज्य यांच्याकडून नक्की तुम्हाला आज गुलालासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.